एकच नारा, एकच नारा. नमस्कार, मी आशा घटप्रवर्तक, धांदरफळ खुर्द, संगमनेर तालुका. आज जो संप आम्ही इथे केलेला आहे तो फक्त मागणी याच्यासाठी आहे की आमच्या ज्या शासनाने आश्वासन दिलेलं आहे आम्हाला मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये की आशांना 7,000 आणि BFला 10,000 मानधन मिळण्याबाबत, ते जे आश्वासन आहे ते आश्वासनच आहे. अजूनही त्याचं लेखी कागद काही आशांच्या किंवा गटप्रवर्तकांच्या हाती लागलेला नाही आहे. त्यासाठी हे आम्ही आंदोलन आपल्या तालुक्यात चालू केलेलं आहे की बऱ्याच महिलांचा आर्थिक प्रॉब्लेम आहे, त्या मुंबई मैदानापर्यंत जाऊ शकत नाही किंवा जाऊन आलेले आहेत, सगळे आजारी पडलेले आहेत. त्यामुळे आम्ही हा नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे की आम्ही हा तालुक्यामध्ये आंदोलन चालू केलेलं आहे. शासनाने अजूनही आमच्याकडे लक्ष दिलं नाही तरी आम्ही हे अजून अजून तीव्र करणार आहे. तरी शासनाने आमची दखल घ्यावी एवढीच आमची मागणी आहे. एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच नारा, एकच नारा, एकच नारा.